नमस्कार, मी Jyotsna Mavale, as a empowering life coach, healer and counsellor. मी सगळ्यांना इथे आज सांगू इच्छिते एक टेक्निक, ती आहे हिलिंग, होपोनोपो हिलिंग टेक्निक. काय आहे बरं ही टेक्निक? ही टेक्निक आहे एक सायंटिफिक टेक्निक, ज्या टेक्निकने बऱ्याच जणांना रिलीफ मिळाला आहे, बऱ्याच जणांना त्यांचे ड्रीम्स अचीव करता आलेत. आणि जर तुम्हाला ही टेक्निक शिकायची असेल, जर तुम्हाला या टेक्निकबद्दल अजून काही माहिती करून घ्यायची असेल, तर तुम्ही पर्सनली मला पिंग करू शकतात. ही टेक्निक तुम्ही कुठेही वापरू शकतात, तुम्हाला हव्या त्या ठिकाणी, हव्या त्यासाठी, आणि तुम्ही स्वतः रिलॅक्स होऊ शकतात. सो या टेक्निकला म्हटलं तर होपोनोपो हिलिंग. बघा, आपण जेव्हा नवीन कपडे आणतो, आपल्या कपाटात जागा नसेल तर आपण ठेवणार कसं? त्यासाठी आपण जुने कपडे काढतो आणि मग नवीन कपडे ठेवतो, हो की नाही? सेम वे ही टेक्निक तुम्हाला हेल्प करेल तुमचे अनवॉन्टेड, नको असलेल्या निगेटिव्ह सगळे थॉट्स काढायला आणि तुम्ही पुढे जाऊन तुमच्या नवीन थॉट्सला ॲक्सेप्ट करायला, जेणेकरून तुमचे जे काही नवीन ड्रीम्स असतील ते तुम्ही अचीव करू शकतात इझिली. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे होपोनोपो टेक्निक, हिलिंग काय आहे. जर तुम्हाला खरंच पर्सनल हिलिंग करायचं असेल तर तुम्ही मला पिंग करू शकतात पर्सनली. दिवसाला एकच स्लॉट अवेलेबल असेल. Thank you.